Miraj तालुक्यातील जुनी धामणी येथील अंकली रोडवर असलेल्या एका मळ्यातील घरात चोरट्यांनी घरफोडी केली आहे. घरात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. सदर घरफोडीची घटना ही गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सिद्धलिंग नंदाप्पा कुंभार वय वर्षे सत्तेचाळीस राहणार जुनी धामणी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की सिद्धलिंग कुंभार हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील जुनी धामणी येथे असणाऱ्या अंकली रोडवर अक्षय पाटील यांच्या मळ्यातील घरात भाड्याने राहतात. बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी कुंभार हे कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी पत्र्याच्या शेडच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरात ठेवलेले एक तोळी वजनाचे मंगळसूत्र, चांदीचे पैंजण, एक ग्राम सोन्याचे बदाम, सोन्याची नथनी आणि सोन्याच्या कानातील मुगवट असा एकूण अठ्ठावीस हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केलंय. सिद्धलिंग कुंभार हे गुरुवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.